आपल्या सरकारनं जे आता घरकुलाच्या योजना काढलेल्या आहेत, धनगर समाजासाठी अहिल्याबाई होळकर योजना काढलेली आहे, बंजारा आणि भटक्या विमुक्तांसाठी यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने योजना काढलेली आहे. माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नावानं राज्य सरकारनं घरकुलाची योजना आणलेली आहे, मोदी आवास योजना. आपण यावर्षी पंधरा हजार घरं मंजूर केली, या सहा महिन्यात पंधरा हजार घरं मंजूर केली आणि या सगळ्या घराची किंमत आहे एकशे ऐंशी कोटी. एकशे ऐंशी करोड म्हणजे किती? रेल्वे ओव्हरब्रिज आहे आपल्या मतदारसंघात पंधरा हजार घरं मंजूर आहे. तुमच्यासाठी किंवा बसलेल्या ह्या माता भगिनींसाठी, आपल्या सगळ्या कामगारांसाठी शासनानं खास योजना आणलेली आहे आणि तुम्हाला आर सी सीचे घरं देण्याची योजना आहे. हिचा लाभ घेण्यासाठी आपल्याला त्याचा प्रस्ताव देणं, त्याचा पाठपुरावा करणं, ग्रामपंचायत असेल तिथं पाठपुरावा करणं, बी डी ओकडे पाठपुरावा करणं, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल तिथं पाठपुरावा करणं आणि घर घरकुलाच्या योजनेचा लाभ घेणं. जे कामगार असतात या कामगारांचा विमा सरकार काढतं. आपण त्याचा विमा काढण्यासाठी त्याचा फॉर्म भरणं, त्याच्या प्रक्रिया करणं, माणसाचा विमा काढल्यानंतर दुर्दैवानं एखाद्याचा मृत्यू झाला, कुठल्या ना कुठल्या कारणानं एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला संसार चालवण्यासाठी सरकार मदत करत असतं. जसं गोपीनाथराव मुंडे अपघात योजना आहे, एखाद्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपये मिळतात. तसं प्रत्येक कामगारानं आपला विमा उतरला पाहिजे किंवा कारागिराच्या मिस्त्रीच्या सोबत किंवा हाताखाली काम करणारे जे मजूर असतात किंवा महिला असतात त्यांनी आपला विमा काढला पाहिजे. आपला विमा उतरला तर आपल्या मुला